सगळे नवे जुने संपवून प्रत्येक चौका फक्त मीच टिकणार साहेब.
वाघ वाघ.
ये दमलाय नावात, ये वाट हाय गावात, ये दमलाय नावात, वाट हाय गावात, आपल्याला भिडायचं.
धडाकेबाज युवा नेतृत्व, उत्तम युवा संघटक माननीय श्री अविनाश रमेश शितोळे यांची विटा नगर परिषदेच्या स्वीकृत नगरसेवकपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक शार्प ग्रुप विटा.
तुझ्या वार भावार कणा मराठीचा तू कैवारी.
युवकांचे आशास्थान, प्रेरणास्थान, युवा नेते माननीय श्री प्रणव शिवाजीराव हारगुडे यांची विटा नगरपालिकेच्या स्वीकृत नगरसेवकपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक दिलीप राठोड, रवींद्र पुजारी, हरिबा नाईक, निलेश बाबर, अक्षय गायकवाड, अनिल राठोड, नितीन टकले, अक्षय कुमार सूर्यवंशी, दत्ता शिंदे आणि मित्रपरिवार. जिल्हा परिषद पंचायत समितीत राष्ट्रवादीचा विजय अटळ. जयंतराव पाटील साहेबांच्या नेतृत्वात होणार विजयी, विवेक कोकरे यांचे विधान. राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्या वतीने विटा येथे आयोजित करण्यात आलेली एक महत्त्वपूर्ण बैठक उत्साहपूर्ण व सकारात्मक वातावरणात पार पडली. येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर युवकांची भूमिका, जबाबदाऱ्या तसेच संघटन अधिक बळकट करण्यासाठी अवलंबायच्या कार्यपद्धतींवर यावेळी सखोल चर्चा करण्यात आली. या बैठकीत सांगली जिल्ह्यातील विविध तालुक्यातील पदाधिकारी, तालुका प्रमुख व युवक कार्यकर्त्यांनी आपापली मते मांडली. बूथ स्तरापर्यंत संघटना मजबूत करण्यासाठी ठोस नियोजन करून एकसंघपणे काम करण्याचा निर्धार यावेळी करण्यात आला. यावेळी बोलताना सांगली जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवारचे जिल्हाध्यक्ष विवेक कोकरे म्हणाले, आदरणीय जयंतराव पाटील साहेब हे महाराष्ट्राला दिशा देणारे अभ्यासू व दूरदृष्टीचे नेतृत्व आहे. सांगली जिल्ह्याला असे सक्षम नेतृत्व लाभले हे आपले भाग्य आहे. साहेबांनी आजवर घेतलेला प्रत्येक निर्णय शेतकरी, युवक, महिला आणि सर्वसामान्य जनतेच्या हिताचा विचार करूनच घेतलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांमध्ये जयंतराव पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा विजय अटळ आहे. सदर बैठकीचे संयोजन जिल्हा सरचिटणीस महेश कुपाडे यांनी केले. बैठकीस जिल्हा उपाध्यक्ष रामदास जाधव, आटपाडी तालुकाध्यक्ष सूरज पाटील, तासगाव तालुकाध्यक्ष सचिन पाटील, जिल्हा युवक कार्यकारिणी सदस्य दीपक उनउणे, सोशल मीडिया प्रमुख किशोर गायकवाड, दिनीत कुमार पाटील, हरिभाऊ माने, जुनेद मुजावर, डॉक्टर संजय कराडे, आशिष पाटील, श्रेयस पाटील यांच्यासह सांगली जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील पदाधिकारी व युवक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. एकदा खाल तर परत परत याल, चवीचं खाणार त्याला आम्ही देणार. ओम श्री गुरुमाऊली मसाले. मटणाचा तांबडा पांढरा रस्सा असो की शाकाहारी रस्सा, चटणी फक्त ओम श्री गुरुमाऊलीची. आमच्याकडे शुद्ध तेलात बनवलेली चटणी मिळेल. विविध प्रकारच्या शेवया मिळतील. विविध प्रकारच्या रश्श्यांसाठी लागणारे वाटण मिळेल. आम्ही अत्याधुनिक मशिनरीवर शुद्ध तेलात चटणी बनवतो. विविध प्रकारच्या मसाल्यांसाठी एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम श्री गुरुमाऊली मसाले सेंटर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी विद्यालयाजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.